आपण आज पैठण तालुक्यातील वाहेगाव शिवारामध्ये अशोक पाटील बोबडे यांच्या मोसंबीच्या बागात आलेलो आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की त्यांनी मोसंबीसोबत आंबे पण लावले होते. त्यावेळेस मोसंबीची स्थिती खूप काही खराब झालेली होती, उपटून टाकायचा त्यांचा विचार होता, म्हणून आंबे लावले होते. पण त्यानंतर काही नवीन नियोजन त्यांनी केलं आणि आज बागाची स्थिती अशी आहे की मोसंबी उत्पादन देते चांगलं आणि आंबेही देतात. राम राम सर.
राम राम राम.
नमस्कार.
राम राम योगेशराव.
राम राम.
नमस्कार.
तर काय नियोजन शेतकऱ्यांना सांगता येईल सर?
हां, आता काय बागेत काय नियोजन केलं तुम्ही, की जे तुम्ही डिस्टर्ब झाले होते, बाग उपटून टाकायचा आणि आता बागाची परिस्थिती बघितली तर बाग नवा लावल्यावानी वाटतंय.
त्याच्यात सगळ्यात जास्त आम्ही सलरीचा वापर करतो. जीवामृत असेल, व्हेज डी असेल आणि याच्यापासून अं, बागाला एकदम अं, फरक झालेला आहे.
अच्छा. स्लरीमध्ये काय काय असतं तुमचं, म्हणजे कशा कशा टाईपची करता?
स्लरीमध्ये सहा लिटर गोमतर, पाच किलो गूळ, अं, सहा किलो शेण, बारा किलो शेण आणि पाच सहा लिटर अं, ताक
हां. हां. हम्म. हम्म.
याचं आम्ही करतो.
अच्छा, सगळं मिश्रण करायचं आणि त्याची फवारणी पण घेता आणि ड्रीपमधून?
मिश्रण करून. हा, फवारणी पण घेतो आणि ड्रीपमधूनच सोडतो.
सरासरी एका झाडाला किती सोडता तुम्ही महिन्याला?
सरासरी एका झाडाला समजा दोन लिटर तरी पडतं आमच्या महिन्याला.
बरं, बरं. आता ही स्लरी तुमचं किती वर्षापासून चालू आहे नियोजन?
याला तीन वर्षापासून नियोजन चालू आहे आमचं.
हे आता हे तीन वर्षात तुम्हाला काय काय फरक जाणवला झाडामध्ये?
तीन वर्षाचा ते फळ तुम्हालाच फरक समजून समजा झाडं कसं झालं.
आता आम्हाला तर या सहा महिन्यात बघतोय आम्ही, आता गुंडी अवस्थेत आलो होतो, त्याच्यानंतर मध्ये एक दोनदा व्हिजिट झाली. हे बघतोय आपण आता फळांचे साईज, क्वालिटी, पान आणि जे फांद्या वाढत आहेत सर झाडावर, प्रत्येक झाडावर बघा फळ फांद्यांचा विस्तार वाढत चाललाय प्रत्येक फांदीवर. म्हणजे आज जर तुम्ही या झाडावर दोनशे तीनशे फळं घेताय तर येणाऱ्या बहारात ते नक्कीच डबल होणार. याच्यात हा याच्यात काहीच म्हणजे दुमतच नाही याच्यात.
सहाशेच्या आसपास होऊ शकते.
आता याच्याच सोबत आता या स्लरीमुळं जमिनीत काय फायदे झाले तुम्हाला, जमिनीत काय जाणवलं तुम्हाला?
तर जमीन पाहणे खाली जर पाहिलं तर कसं दिसते उकरायला याला त्याला नरमपणा जाणार आहे काय, डायरेक्ट सगळे होल पाडलेले.
हम्म जमिनीत नरमपणा जाणवला. हा, म्हणजे गांडुळांची संख्या वाढून गेली.
मग गांडुळा गांडुळाची संख्या त्यात वाढलेली.
बरं, आणि जमिनीत आपण मेहनतीचं वगैरे काही नियोजन करतो?
तीन वर्ष झाले याला मेहनतच केलेली नाही.
काहीच मेहनत नाही.
काही नाही, झिरो लगे नुसतं कटर मारितो आम्ही फक्त सध्या.
गवताचं नियोजन कसं असतं? तणनाशकचा वापर होतो?
त्यांना का आता केलंच नाही अजून.
अजून वापर केलेला नाही.
आता या वर्षी आहे थोडा विचार करण्याचा समजा, पण आतापर्यंत नाही केलं.
आता सगळी झाड संख्या आपली किती आहे सगळी?
सगळे झाड आपले बाराशे आहेत.
अच्छा, आणि मागच्या वर्षीचा माल आणि या वर्षीचा माल काही फरक?
फरक आहे ना, मागच्या वर्षीपेक्षा वीस एक टन तरी जास्त झाले यावर्षी.
अच्छा, मागच्या वर्षी किती उत्पादन झालं होतं?
हे मागच्या वर्षी एकवीस झालं होतं.
एक एकशे वीस टन.
एकशे वीस टन. टन हा,
अच्छा, म्हणजे बाराशे झाडामध्ये एकशे वीस टन माल, म्हणजे प्रति झाडावर शंभर किलो माल
एकशे वीस टन माल गेला. शंभर किलो माल
ॲव्हरेज शंभर किलो
ॲव्हरेज.
ॲव्हरेज समजा.
हां, आणि आता काय वाटतंय त्याच्यात आपलं किती वाढेल असं वाटतंय?
वीस टन तर सहज वाढला तो.
अच्छा,
तर आपले तीन टप्प्याचे बाग आहेत ना सर? हा सगळ्यात छोटा,
हम्म.
छोटा एक मोठा, थोडा मोठा, त्या साईडला एक थोडा मोठा
याच्या समोर गेल्यानंतर ह्या चिंचेच्या पलीकडून मोठा आणि त्या साईडला सगळ्यात मोठा.
आता दहा बारा किलो ना अजून तुमची वाढ होणार आहे या मालामध्ये, बरोबर?
मालामध्ये. हो,
म्हणजे भाव पण चांगला मिळाला मागच्या वर्षी.
हा, मागच्या वर्षी चांगला मिळाला पंचावन्न लाख
याचसोबत सर अजून एक नोटीस करतोय आपण, इथं कुठं गळ नाही कोणती. जे आता फ्रूट ड्रॉप होतंय, मग त्यात बुरशीची गळ असेल, संजीवकाची गळ असेल, ती गळ कुठंच नाही बागेमध्ये. आणि झाडामध्ये जे हरितद्रव्य पाहिजे पानामध्ये, ते आपल्याला भरपूर प्रमाणात दिसते. झाडातली ग्रीनरीच सांगते. त्याच्यामुळं झाडामधलं जे सायकल चालू आहे, रूट झोनचा असो, पानाचा असो, ते सगळं व्यवस्थित चालू आहे. त्याच्यामुळं झाडामध्ये ग्रोथ दिसते आपल्याला. आता जी फांदी बघताय तुम्ही, फांदीची काडी बघा आताच किती निब्बर झालेली. अजून हिला पुढच्या बारासाठी सहा महिने ब्रेक आहे. आणि या वेळेत यांचे सगळे काही जे प्रोग्राम चालू आहे, स्लरीचे असो, खतांचे असो, फवारण्याचं असो, ते शेड्यूल सगळं चालू राहणार आहे. म्हणजे हे झाड तुम्हाला पुढच्या बारात डबलच दिसणार आहे. आज जो गॅप दिसतोय आपल्याला, मला तर वाटतं हा आंब्याला ब्रेक मिळामिळी होणारच आहे.
ब्रेक. हो हो.
आंबा त्याच्यामध्येच आलेला. आता आंबा वर गेला पाहिजे, कारण आंब्याला थोडंसं वर काढणं गरजेचं आहे तुम्हाला. याची पण छाटणी करता का?
आंबा फक्त आम्ही छाटणी करतो, त्याचं खोड वाढायचं आम्हाला.
बर.
बाकी आंब्याचे उत्पन्नाची आशा नाही जास्त.
हम्म हम्म.
ते चार चार पाच पाच दहा दहा काय लागले, भरपूर झाले त्याच्यावर.
अच्छा, म्हणजे जागेवरच ठेवायचं त्याला.
जागेवरच ठेवायचं त्याला दहा किलो पाच किलो.
तरी मला वाटतं त्या गॅपमध्ये आपलं झाड नव्हतं पाहिजे.
नाही, झाडं नव्हतीच पाहिजे, पण ते आता आहे ठेवली तर ते काढा वाटत आता सध्या.
<laughs> हा बरोबर आहे. ते पण मग उत्पन्न देऊच लागलं. आंब्याचं पण उत्पन्न झालं असेल ना यावर्षी?
उत्पन्न उत्पन्न एक लाख रुपये झाले ना त्यांचे बी, छोटे छोटे झाडं, छोटे छोटे झाडं
हे छोट्या छोट्या आंब्याचे. हा, अजून पलीकडे मोठे पण आंबे आहे ना.
ते वेगळे.
बरं, काय तुम्हाला शेतकऱ्याला काही संदेश द्यायचा आहे आजच्या व्हिडिओमधून?
काय आहे, सगळा शेतकऱ्यांना जीवामृत तयार करावं एवढा संदेश.
हम्म हम्म. बर.
जमीन सुपीक सगळं
अशोकराव, जे पाच सहा वर्षाचे झाडं झाल्यानंतर ज्यावेळेस आपण बहार धरतो तिथं बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं जाणवलं की बाग काडीवर जातो. तर काडीवर जाण्याच्या समस्येवर तुम्ही कसं म्हणजे त्याच्यावर हे केलं?
काडीवर समज जाण्याचं माझं तरी एकच मत आहे बा, मुळा डिस्टर्ब. तुमच्या मुळा वाटं जे अन्नद्रव्य वर जाय ते जात नाही, त्याच्यामुळे जे काडीला कमी पडतं ते वाळत चालतं.
अच्छा. बर. आणि आपल्या बागेत कुठं काडीचा प्रादुर्भाव दिसत नाही.
असं असं एक वाटतं मला. कारण
आपल्या बागेत कुठंच काडीचा प्रादुर्भाव, तुम्हाला काडी काढायची गरजही पडत नाही.
काडी काढीच नाही आपण, दोन वर्ष झाले त्याला काडी काढली.
दोन वर्षात काडीच नाही काढ.
आता फक्त यांना आम्हाला छाटणी करावं लागेल खाली, ज्या फांद्या खाली पेटलेल्या आहे एवढ्या काढायच्या आम्हाला घेरावर घ्यायचं.
अच्छा. हा, जमिनीला जे लागतात त्यांना थोडं घेराव वर घ्यायचं. हा, झाडं पण वरती चालली ना आपलं.
हा,
आता ते काय वरती प्रत्येक फांद्याचा शेंडा वरती निघतोय, झाड वरती डेव्हलप होऊ लागलं ना.
वरती डेव्हलप होऊ राहिलं.
खालून त्याला हवा पाणी खोडाला खेळतं.
आता काही म्हणले तर मला हे सोट काढून टाका, पण आता त्या वर सँडल पाहतो त्या सोटला किती माल लागला, सहज दहा किलो माल तर सहज असेल त्याला.
हो बघा ना. हो, नाही ती काडी मॅच्युअर्ड होती ना नंतर.
हा, नंतर मॅचर होती म्हणून ते सोट बी आम्ही काढले नाही, तसेच ठेवले प्रत्येक वेळेस.
हम्म. अच्छा, नाही ते वॉटर शूट नाही, ते फांदीतूनच एक फांदी गेलेली वर.
नाही, वॉटर शूटच आहे आता, हे आलेले वॉटर शूटच सगळे.
हे वरच्या आलेलं.
आता हे पण आलेलं वॉटर शूटच आहे, पण हे पाणीच्या वाढ झाली, मॅचर होऊन जाते, एक वर्षानंतर होती पण होते.
अच्छा, नंतर ती मॅच्युअर्ड होऊन जाते. अच्छा, एक वर्ष तुम्हाला तसंच सांभाळावं लागलं त्याला.
तसं सांभाळावं लागलं.
बरं.
चालेल सर, अजून काही विचारायचं?
म्हणजे वॉटर सूट आहे म्हणून ते वरचे काढून टाकावं असं जरुरी नाही आहे समजा.
काहीच म्हणणं येतं पण मी नाही काढले. तर नाही काढले तर त्याचा फायदा बी झाला.
अच्छा, एक वर्ष.
एक वर्ष लागत पण आता माल लागलेला आहे वर्ष एंडाला. इथं लागला तिथं आहे, पलीकड पा पलीकड पोर आहे, पण आता पुढे चाल तिथं माल लागणार आहे ते ह्या झाडाला पूर्ण.
हा, तो काय माल दिसतोय ना आपल्याला. हम्म हम्म. नाही नाही, बरं का सर, आता खोडातून जे निघलेलं वॉटर शूट आहे का, जो सरळच चालला त्याला तो तो जो माल येतो तो जरगट माल येतो. परंतु आता हे फांदीतून वरती जाणार आहे ते नंतर बघा त्याच्या काडीची खाली मॅच्युरिटी वाढून गेली, त्याला चेंज होऊ लागला ना.
हां, नंतर हीच फळी फांदी बनवून राहिली.
मग आता इथून जे डोळे राहतील याला नंतर फुटवे फुटतात आणि कळी निघतेच नंतर त्याच्यावर.
हम्म. फुटवे फुटतात, कळी निघते.
त्याच्यामुळे ते तुम्हाला सांभाळलेलं योग्यच आहे, कारण तुमचं सगळं व्यवस्थित चालू आहे नियोजन. काही बागेत नाही होत तेवढं नियोजन, झाडांना तेवढा अन्नद्रव्याचा साठा मिळत नाही, त्यामुळे मग ते ती फांदी तशीच राहते, ती तिला काही फळधारणा होत नाही. चालेल.
चालेल, धन्यवाद सर.
Thank you.